KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आरक्षण उपवर्गीकरणाच्या न्यायालयाच्या निर्णय विरोधात निषेध मोर्चा. मुरूम, तारीख 21. न्यायालयाने आरक्षणात उपवर्गीकरण करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याच पार्श्वभूमीवर मुरूम येथील समस्त भीम सैनिकांच्या वतीने दिनांक 21 वार बुधवार रोजी निषेध मोर्चा काढून मुरूम पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांच्याकडे निवेदन देण्यात आला. समस्त SC ST समाजाच्या सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती जमातीचा उपवर्गीकरणाचा निर्णय दिला आहे. तसेच दोन्ही मसुद्याला क्रिमिलेयरची अट देखील न्यायालयाच्या निर्णयानुसार लावण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे संबंध देशातील अनुसूचित जाती जमातीच्या लोकांच्या समाजात फूट पडत आहे व SC ST आरक्षण संपवले जात असल्याचे षडयंत्र केले जात असल्याची भावना SC ST समुदायाच्या लोकांमध्ये तयार झाली आहे. तरी मेहरबान साहेबांच्या वतीने प्रशासन व माननीय सर्वोच्च न्यायालय यांच्या या निर्णयाचा समस्त SC ST समुदायाच्या वतीने निषेध व्यक्त करीत आहोत व हा निर्णय परत घ्यावा अशी विनंती मागणी करत असल्याचे निवेदनात म्हटले आहे. निवेदनावर असंख्य भीमसैनिकांचे स्वाक्षर आहेत.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.